नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज मी मनराज प्रतिष्ठान आयोजित चारशे एकवा free medical camp, diabetes, thyroid आणि कोलेस्ट्रॉल चेकअप, डोळे तपासणी व फ्री चष्मा वाटप व तसेच मा शक्ती क्लिनिक तिसरा वर्धापन दिनाचा कार्यक्रमाचा व्हिडिओ व तसेच अंध कलाकारांचा ऑर्केस्ट्रा याचा ब्लॉग मी घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट द्यायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा.
आजवर चारशे मेडिकल कॅम्प आपण केले आणि आपण एक बघितलंय की आपल्या प्रेयसीसाठी शहेनशानं ताजमहाल बांधला, पण आपल्या आईच्या प्रेमासाठी एक छोटंसं का होईना क्लिनिक बांधणारा खरा शहेनशाह म्हणजे आदरणीय मनोज राजन नाथानी. यांना आपण एकदा जोरदार टाळ्यांनी आपण यांचा आभार मानूया, कारण सेवा काय असते, सेवा धर्म आहे, तो त्यांनी जाणला, मानला आणि तो पूर्ण करता आहात. मनराज प्रतिष्ठान काय कार्य करते हे तर आपण मगाचपासून बघतोय. आपण शिबिरं घेतो, खेड्यापाड्यात, आदिवासी पाड्यात जातो, शिबिरं घेतो आणि या ठिकाणी रविवारी जे क्लिनिक मध्ये रविवार असूनही ते क्लिनिक सुरू राहतो आणि दर रविवारी आपण हे घेत असतो, शिबिरं घेत असतो.
अनिल पारसकर
आणि रात्रीचे अकरा वाजलेले असतात. माझा आकडा दोघा तिघही मान्यवरांना सांगायचं आहे, रात्रीचे अकरा वाजलेले असतात आणि सरांचं वरतीच ऑफिस आहे.
सन्मानित करावं. शाल, गणेशाची प्रतिमा.
सरांपर्यंत ऑफिसमध्ये वरती जाण्याची गरज नाही, सर साडे दहा अकराला सर खाली असतात.
स्वर्ग सुखाच्या आनंदाला ग्रहण कसे लागले, झडप घातली काळाने बेसावधशा क्षणी, पेटून उठले तट बर्फाचे झाले काळीज पाणी, कलंक पुसण्या माथ्यावरचा सरसावली ही भारत माता, त्रिशूळ घेऊन हाती करण्या शत्रूच्या कायम निपाता, शत्रूच्या कायम निपाता.
आणि मी सरांना विचारलं, सर काय बाकडा टाकलाय तिथे बाहेर, तिथे सर बसलेले असतात. म्हटलं का हो सर तुम्ही असे रात्रीचे का बरं इथे थांबताय? नाही, मला माझी आई या ठिकाणी दिसते. आई आहे तर सर्व आहे, आई नाही तर काही नाही. ती असते तोपर्यंत तिची किंमत नसते. गेली का किंमत? सरांनी होती तेव्हाही किंमत केली, आताही किंमत केली. आधुनिक युगातला हा श्रावण.
आपण सर्वजण आपल्या देशात खंबीरपणे उभं राहूया, असा हा कसोटीचा क्षण आहे.
घाईत असावे बरं का. शब्द शहाणे अर्थाच्या घाईत असावे, रसिक थांबले कवितेला माहीत असावे. शब्द शहाणे अर्थाच्या घाईत असावे, रसिक थांबले कवितेला माहीत असावे. आणि गाता गाता सुरातही येतात हुंदके, दुःख जगाच्या गळ्यातले ताईत असावे. शब्द शहाणे अर्थाच्या घाईत असावे, रसिक थांबले कवितेला माहीत असावे. आणि आता आम्हाला एवढंच माहिती आहे की आता कार्यक्रमाची वेळ या ठिकाणी संपलेली आहे, परंतु संपण्यापूर्वी आपण जो भरभरून आशीर्वाद दिला, जे भरभरून प्रेम दिलं, त्याची तुलना.